आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नमस्कार, मी दिलीप मोहिते. सध्याची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटला असून या लढाईला निर्णायक स्वरूप देण्यासाठी वाळवा तालुक्यातील वारणा पट्ट्यातील मराठी बांधव आता सज्ज झाले आहेत. 29 ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनासाठी राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. पाहूया एक रिपोर्ट.
सध्या सांगली जिल्ह्यातील वारणा पट्ट्यात युवकांची मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झाली आहे. मराठा आरक्षणाची ही लढाई आता केवळ कागदोपत्री न राहता थेट रस्त्यावर उतरून जिंकण्याचा निर्धार मराठा समाजाने केला आहे. याच पार्श्वभूमीवर वारणा पट्ट्यातील गावागावात चलो मुंबईचा नारा घुमत आहे. चिकुर्डे, करंजवडे, येलूर, कुरळप यासारख्या अनेक गावांमध्ये चावडी बैठका घेतल्या जात आहेत. तरुण, वृद्ध, महिला सर्वजण या आंदोलनासाठी एकत्र येत आहेत. मराठा समन्वय समितीचे कार्यवाह महेश पाटील यांनी समाजाला हाक दिली आहे की ही लढाई फक्त आजची नसून आपल्या पुढील पिढ्यांच्या भवितव्याची आहे. या आंदोलनासाठी वारणा पट्ट्यातून तब्बल 500हून अधिक वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यात ट्रक, टेम्पो, पिकअप आणि खासगी गाड्यांचा समावेश आहे. काही गट थेट वाहनाने जाणार आहेत तर काही रेल्वेने मुंबई गाठणार आहेत. गावोगावच्या चावडी बैठकांना मिळणारा प्रतिसाद पाहता तरुणाईमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. मुंबई काबीज करूच या निर्धाराने ते एकत्र येत आहेत. दुसरीकडे ज्येष्ठ नागरिक आपला आशीर्वाद देत तरुणांचा उत्साह वाढवत आहेत. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून निघणारा हा ताफा केवळ आंदोलन नाही तर मराठा समाजाची एकजूट आणि हक्कासाठी लढण्याची जिद्द दर्शवणारे एक मोठे दृश्य ठरणार आहे. आता या आंदोलनाचे पुढे काय होते आणि सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
धन्यवाद. यावर आपण लक्ष ठेवून असणारच आहे. मराठा आरक्षण संदर्भात पुढील अपडेटसाठी बघत राहा सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.